त्या आपल्या महामंडळावरती विश्वास ठेवून प्रवास करतात, त्यात त्यांना सुरक्षा देणं ही आपलं सगळ्यात प्रथम कर्तव्य ते आहे. तर त्या दृष्टीनं बाबा आम्हाला काही तर त्रुटी दिसलेल्या आहेत, त्या अनुषंगानं आम्ही काय तुम्हाला सजेस्ट केले. आज आम्ही DYSP साहेब असतील, प्रांताधिकारी असतील, सगळ्यांना निवेदन देऊन आलेलो आहे. तर त्या सर्व गोष्टी आम्ही याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. तर त्या अनुषंगानं मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांची मतं मांडतील. मी वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो की काल 26/2/25 रोजी पहाटे 5:30 वाजता स्वारगेट पुणे येथे उभी असलेली शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर अमानुषपणे बलात्कार करण्यात आला. त्या निमित्ताने बस स्थानकामध्ये महिला विद्यार्थिनी किती सुरक्षित आहेत हा त्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा चव्हाट्यावरती आला आहे. आपल्या परिवहन विभागाने महिलांना प्रवासामध्ये विशेष सवलती दिल्याने बस प्रवासी संख्येमध्ये महिला विद्यार्थिनींचं प्रमाण लक्षणीय आहे. प्रत्येक बसस्थानकाप्रमाणे आपल्याही बसस्थानकावर विद्यार्थी व महिलांची तसेच आपल्या महिला कर्मचारी यांची संख्या अफाट असते. पुणे येथे घडलेल्या घटनेचा विचार केला असता आपल्या बसस्थानकामध्ये महिलांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये अनेक त्रुटी दिसून येत आहेत. प्रामुख्याने महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपल्या बसस्थानकात काही प्रमाणात उपाययोजना करणं अतिशय गरजेचं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आपणास नम्र विनंती आहे की आपल्या आगारामध्ये खालीलप्रमाणे उपाययोजना करण्यात याव्यात. बस स्थानकावर प्रत्येक फलाट व परिसर कव्हर करेल अशा दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे बसवण्यात यावे. त्याचप्रमाणे मुद्दा नंबर 2, प्रत्येक बसमध्ये स्वतंत्ररित्या CCTV कॅमेरे बसवण्यात यावे. त्याचप्रमाणे बस स्थानकावर महिला व विद्यार्थिनी यांच्या संख्येच्या प्रमाणात निर्भया पथक या पुरुषांची असणारी संख्या त्याच पद्धतीनं स्वतंत्र गस्त पथक तैनात करण्यात यावं. आता आम्ही ज्यावेळेस विद्यार्थिनींना भेटायला गेलो, विनंती करायला गेलो, त्यावेळेस पण काही असा आक्षेपार्ह चेहरा आम्हाला तिथं दिसलं की जे प्रवासी नाहीतच, ते असंच हुल्लडबाजी करत हिंडत असणारे चेहरे येतात. म्हणजे माझ्या नजरेतनं ते अजिबात चुकलेलं नाही. मी तर सामान्य कार्यकर्ता आहे. जर हे स्वतंत्र गस्त पथक जर तशा प्रकारचं असेल तर त्यांची नजर बरोबर हेरल, हा प्रवासी आहे का असाच आलेला आहे. तर तशा स्वरूपानं बसस्थानकावर बघा, प्रत्येक फलाटवर सांगितलं, प्रत्येक बसमध्ये स्वतंत्र CCTV बसवणं, बसस्थानकावर महिला विद्यार्थिनी यांच्या संख्येच्या प्रमाणात निर्भया पथक आणि स्वतंत्र गस्त पथक तैनात करण्यात यावं. बसस्थानक परिसरामध्ये रोड रोमियो तसेच उन्हाळ युवकांचा प्रचंड वावर असतो, त्याला पायबंद घालण्यासाठी आठवड्यातून किमान 2 वेळा तुमचं परिवहन महामंडळाचे कर्मचारी आणि तपासणी 2 वेळा तपासणी निर्भया पथक व परिवहन मंडळ संयुक्तरित्या तुमच्या वतीनं प्रवासी तपासणी झाली पाहिजे. हा प्रवासीच आहे का काय आहे नेमकं. त्याच पद्धतीनं बसस्थानक परिसरामध्ये आपल्या आगारातून सुटणारे जे बसेस आहेत वेळेवरती, आता पुसेगावला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी थांबल्या होत्या, त्या उशीर थांबल्या. त्या बस जर वेळेवर सुटली तर ह्या विद्यार्थिनी महिला लवकर जातील, पण जर वेळेवर सुटली नाही, कधी कधी बसेस कॅन्सल होत्या, त्या पण तक्रारी आमच्याकडे येतात आणि सांगितलं बी जात नाही, अलाउन्स केलं जात नाही. तर बाबा त्याच्यामुळे त्यांना ताटकळत इथं बसावं लागतंय, त्यांची गैरसोय होती. मग त्या जेणेकरून वेळेवर सोडण्यात याव्यात, जेणेकरून विद्यार्थी व महिला यांना ताटकळत बसावं लागणार नाही. आपल्या बसमध्ये व स्थानकामध्ये महिला हेल्पलाईन तसंच निर्भया पथकाची हेल्पलाईन यंत्रणेची माहिती ठळकपणे प्रसारित करण्यात यावी की त्यांना जर कधी अडचण आली तर त्यांना डायरेक्ट बाबा कॉन्टॅक्ट करता येईल. अशा पद्धतीनं त्याचा प्रसार पण आपल्या विभागाच्या वतीनं करण्यात यावा. आता याच्यावरती माझी विनंती आहे की बाबा विद्यार्थिनींनी तुम्हाला ज्या काय आता ही मला एक सहज निरीक्षणातनं दिसलेल्या समस्या समोर आल्या त्या, जर तुम्ही रोज सोबत आहात ST महामंडळासोबत, तुमच्या काय जर काय समस्या असतील तर त्या तुम्ही बोलाव्या.
तर ते आम्हाला ओरडले, 1:30 वाजला तरी बस लागत नाही. ते कुठल्याही पुसेगावच्या किंवा मी दुसरं माहीत नाही, मी पुसेगावला जाते, पण <clears throat> लास्टची बस मला वाटते 8ला असेल आपल्या इथं. कधी कधी मानेवाडी पण एक आहे बस माझ्या इकडं घराला स्टॉपला. कधी मला उशीर झाला एक टायमिंग, ते बोलले की येऊ शकत नाही, कॅन्सल होते अचानक काही दरम्यानमुळं. त्या बसला पण असं हे नसतं, कारण फक्त आमचं एवढंच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आमचं 11:30ला कॉलेज सुटतं, बसचं टायमिंग आहे सगळ्यांचं आम्हाला माहिती आहे. आम्हाला पहिले 11:30, 11:30, 12:30, 1:30, 2:30, 3:30.
11:30ला
पण प्रॉब्लेम काय झाला, एवढ्या एका वर्षात कधीही म्हणजे आम्ही सांगतोय की ह्याच्या पुढे
नाही, 11:30 आपली पुसेगाव आहे ना.
नाही सर, कधी कधी 11:45 पर्यंत जाते, कधी कधी 11:45 पर्यंत जाते आणि गर्दी इतकी असती प्रमाणात, कॉलेजवरती थांबते का सर बस खाली हे असतात, पुसेगावच्या बसला असतात, तिथं कॉलेजवरती आम्ही जरी थांबलो ना तरी आम्हाला बस थांबत नाही.
थोडीशी फ्लेक्झिबलता ठेवा, फ्लेक्झिबलता ठेवा की बस तिथं कॉलेजवर
कॉलेजच्या वेळात त्यांना सहकार्य करा, बाकीच्या वेळेत तुम्ही काय पण करा.
डायरेक्ट भरली ना गिरवी नाका, डीएड चौक, कॉलेज बस.
आणखी काय कुणाच्या असतील
आणि प्रत्येक वेळेस जाताना आम्हाला गिरवी नाका जवळ पडतो तुमच्या मार्गाने जायचं आणि तिकडून आता आता रोड काम चालू झाल्यामुळे बस मी झिरपाडीमधून येतात, आम्हाला स्टँडवर येण्याशिवाय पर्याय नाही.
कुठल्या रूट नाही
झालंय काय माहिती का, गाडी बसत आहे.
हा, मग झिरपडीवरून जाते ना, बरोबर आहे ना, पण इथं आता आम्ही येतोय, मग आम्हाला टायमिंगवर बस पाहिजे. घरची काळजी करत पोरगा कशी काय घरचे फोन करतात, टायमिंगवर बस
हा पण प्रॉब्लेम आहे की आम्ही त्यांना जरी बोललो ना की हा आम्हाला 12:30ला बस होते, मग ते बोलतात 12:30ला बस कंप्लीट, त्यांना माहिती असतं. ते म्हणतात लागते घरी बस, तुम्ही का लवकर येत नाही, तुम्हाला 1:30 का वाजता?
हा विषय गांभीर्याने घ्या, कारण काय माहितीये का, हा विषय बघा तुम्ही एक घटना घडायच्या आधी की नाही, हा, घटना घडल्यानंतर तुम्ही काय बी करू नका.
घटना घडल्यानंतर
15 मिनिटं का नाही
तुमच्या वतीनेच द्या
तुमच्या वतीने द्या.
15 मिनिटं नाही तिथं बोला
चाललंय.
नाही बोलले तर ते असे एकदम
ऑफिस
तुम्ही त्या अधिकाऱ्यांना
तक्रार पेटी वगैरे आहे ना, तक्रार.